Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील पोलीस स्टेशनने धडाकेबाज कामगिरी करत गहाळ झालेले सुमारे 2.5 लाख रुपयांचे मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. पोलीस निरीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश खैरे, अमोल घोडके, नसीर सय्यद, पांडुरंग चव्हाण यांच्या पथकाने हे यश मिळवले असून हस्तगत केलेले मोबाईल तात्काळ मूळ धारकांना परत देण्यात आले आहेत. या कारवाईत पोलिसांनी एकूण 11 मोबाईल फोन जप्त केले आहेत. हे फोन विविध ब्रँडचे असून त्यांची किंमत अंदाजे 2.5 लाख रुपयांपर्यंत आहे. मोबाईल फोन हे प्रत्येकाच्या नावावर नोंदलेले असतात, असे सांगतानाच पोलीस निरीक्षक शंकर शिंदे यांनी एक महत्त्वाचे आवाहन केले आहे. मोबाईल गहाळ झाल्यास त्याचा गैरवापर होऊ शकतो किंवा त्याच्यामार्फत सायबर गुन्हे घडू शकतात. म्हणून अशा प्रकारची घटना घडल्यास तात्काळ वाशी पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. आम्ही त्वरित कारवाई करून मालमत्ता परत देण्याचा प्रयत्न करू. हे आवाहन स्थानिक नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दिले गेले असून शिंदे यांनी सायबर सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. या यशस्वी कारवाईमुळे वाशी तालुक्यातील नागरिकांमध्ये पोलिसांबाबतचा विश्वास वाढला असून स्थानिक व्यापारी आणि सामान्य नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक होत आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पुढील काळातही सतर्क राहिले जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिंदे यांनी दिली आहे. Janshakti news channel, Vashi तालुका प्रतिनिधी नितीन सुकळे.
नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आज वाशी पोलीस स्टेशन येथे आपण जो काही मोबाईल गहाळ झाले होते त्याच्या संदर्भात आपण साहेबांशी चर्चा करायला आलेलो आहे. पहिल्या प्रथम त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
मी पोलीस निरीक्षक शंकर शिंदे, police station Vashi. Vashi police station हद्दीमध्ये जे लोकांचे मोबाईल गहाळ झालेले होते, त्यांची ज्यांच्या मोबाईल धारकांची नोंद आमचे पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर आहे, त्याचे शोध घेण्यासंदर्भात आम्ही आमचे प्रशिक्षण घेतलेले पोलीस अंमलदार श्री खैरे यांना आम्ही हा टास्क दिला होता. त्यांनी CEIR पोर्टलचे मदतीने जे गहाळ झालेले मोबाईल आहेत त्या मोबाईलचे शोध घेऊन ते जे लोकांकडे आहेत त्यांच्याकडून ते प्राप्त करून घेतले आणि आज 11 लोकांना विविध कंपनीचे स्मार्टफोन आम्ही वितरित केलेले आहेत. त्याची किंमत जवळपास 2,40,000 रुपये किंमत आहे एकूण मोबाईलची. मी आज आपल्या मार्फतीनं सर्व हद्दीतील नागरिकांना आवाहन करू इच्छितो, जर तुमचे मोबाईल गहाळ झालेला असेल तर आपण ते मोबाईलचे डिटेल्स घेऊन पोलीस स्टेशनला या, आपण त्याची नोंद घेऊन आम्ही त्याची शोध घेऊन नक्कीच देऊ आणि आपण आपले मालमत्तेचे स्वतः काळजीपूर्वक रक्षण करावे. आणि परंतु दुर्दैवाने जर अशी काही घटना घडली तर पोलीस स्टेशनमध्ये त्याची नोंद होणं गरजेचं आहे, कारण मोबाईलचे वापर तुमच्या नावावर असतो आणि त्या आधारावर जर एखादा डिजिटल किंवा ऑनलाईन क्राईम जर झाला तर मग त्याचे अपराधित्व त्या मूळ मालकाकडे पण येते. त्यामुळे जर मोबाईल गहाळ झाला असेल तर त्याची नोंद पोलीस स्टेशनला होणं अत्यंत आवश्यक आहे. नोंद झाल्यानंतर आम्ही त्याचे शोध घेण्यासाठी विविध डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकांना त्यांची मालमत्ता परत करण्यासाठी आम्ही एक पथकच तयार केलेले आहे. नागरिकांच्या सेवेसाठी वाशी पोलीस स्टेशन सदैव तत्पर आहे.
धन्यवाद सर.